येथेची आणावे महायज्ञे.
असो त्यावेळेस मग बृहस्पती म्हणू लागले, करा तू जायला तयार नाही ना. इंद्र म्हणला, छे, एवढा मोठा मी म्हणले आणि अंशानं त्या गोसाईंची सेवा केलं, लोक हसतील ना. मग बृहस्पती म्हणले, तू जात नाही तर नको जाऊ. मग असं कर, त्यांनाच आपल्या अमरावतीमध्ये वरी स्वर्गाला घेऊन ये.
हा तरी तो यज्ञ म्हणशील कैसा, यज्ञ करावा सोम भासा, त्या निमित्ते नाथ राजसा घेऊन यावे स्वर्गासी.
असो बघा, काय निमित्ताने आणावं? अहो, काहीतरी पाहुण्याला बोलवत असलो, निमित्त सांगावं लागेल ना. मग त्याने सांगितलं की तू असं म्हण, सोम नावाचा यज्ञ करायचा या, सोमयाग, वस्त्रयाग, श्यामकर्ण असे बरेच याला यज्ञ म्हणले गेलेले, धनुर्याग ऐकले ना आपण. तर असा सोमयाग म्हणजे सोमयज्ञ करायचा ठरवायचं, त्यांना सांगायचं आणि त्यांना गपलीनं आणायचं.
हा मग तो येथे आल्या पाठे दावुनी भक्तीचे अपार कोटी, मोह उपजोनी नाथा पोटी कार्य साधुनी घेईजे.
असो एकदा नाथ इथं आले स्वर्गामध्ये की त्यांची भक्ती करायची, सदोदित हात जोडून उभं राहायचं, त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आणि विद्या शिकायची.
ऐसे बोलता तपाजिता परमतोषला अमर राजा, उपरी म्हणे महाराज कोणा पाठवू पाचारावया.
तर असा ज्या वेळेस देव गुरु बृहस्पतीनं सांगितलं इंद्राला, त्यावेळेस असं इंद्र म्हणू लागला, महाराज हे मात्र युक्ती बरोबर आहे. एकतर मला बी अमरावती सोडून जायचं काम पडणार नाही, कुणाची भीतीही नाही आणि विद्याही लागल. म्हणून आपण आणू बोलून नाथाला आपण बोलवण्याकरता पाठवावं कुणाला? एखाद्या शहाण्याला बोलवा येडं पाठवलं तर कसं जमल, येड्याला बोलवा शहाणं पाठवलं तरी कसं जमल? दोन्ही तोला मोलाचे पाहिजे, तर त्यावेळेसच कार्य साधत असतं.
आयावरी बोले कचतात, हे महाराज अमरनाथ, मचिंद्र पिता अष्टवसुत उपरी चरा नामे मिळवतसे.
असो त्यावेळेस देवगुरु बृहस्पती कचतात म्हणजे कचेचे पुत्र ते जैन शुकाचार्यकडून संजीवनी शिकली ते बरं का. आणि ते
किती झाले का? किती झाले तो? हा?
25.
नाही, टोटल किती झाले आता?
25वी चालू आहे.
फक्त 25.
पहिले झाले.
मुनी त्याचे कार्य शेवटी मग मचिंद्र आम्हा बोधिला.
असं मच्छिंद्राचे जे वडील आहेत ना उपरिचर नावाचे वसू, त्यांना पाठवावं आणि मच्छिंद्रनाथाच्या मुळं त्यांच्या अधिक जवळीकही होती ना नाथपंथी लोकांची, मग त्यांना पाठवल्यानंतर त्यांचा मान पडल आणि ते जे नाथ आहेत ना आपल्या अमरावतीला यायला तयार होतील.
हा तरी त्याचे पाचारून कार्य यज्ञाचा वंदुनी काम विमानयाने रूढ करुण पाठवावा
असो यज्ञ करायचा हे त्यांना निमित्त सांगायचं आणि आपलं जे पुष्पक विमान आहे ना हे घेऊन जायचं, सर्व नाथपंथी लोकांना त्याच्यात बसवायचं आणि यज्ञ करता स्वर्गात घेऊन यायचं.
या परी मच्छिंद्रनाथ आला असता अमरपुरीत गौरवने तो आत्याते तुष्ट चित्ते.
असं आणि एकदा का मच्छिंद्रनाथ जरा का होते तिकडं तिकडं इकडं तिकडं जरा फिरलेले होते, म्हणजे तीर्थयात्रा करीत होते तुम्ही काही म्हणतात. मग मच्छिंद्रनाथ एकदा आले अमरावतीला की त्या मच्छिंद्रनाथाची तू सेवा कर, मच्छिंद्रनाथाला प्रसन्न करून घे आणि त्यांच्याकडून शिन ही जी आहे ना साबरी विद्या, ही विद्या, ह्या विद्येचा अभ्यास कर.
तरी शक्ती तव सरिता लोट मच्छिंद्र उदधे दे पोट संगमिता पात्र आलोट प्रेम तोय भरले असे.
अरे काय सांगावा, ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्र पाहिला की सूर्य आपलं समुद्राला भरती येते आणि भरती आली रे आली की मग पाणी पाणी इकडं तिकडं होते, तसे आनंदाची भरती त्या मच्छिंद्रनाथाला निर्माण झाली पाहिजे. आणि आनंदाचा पुरा आला रे आला की मग तुझं मात्र जे काही मडकं आहे ना ते भरून घे. कशाने? विद्येनं.
तरी सुमुखाचे पडता जळ कार्य शोभते का मुक्ता फळ तू ते ओपिला तपोबळ नवनाथानो.
अरे बाबा, पण त्याला काय जे आहे, जसं पाहिजे तशी साधना, जसं पाहिजे तसं मुहूर्त लागतं. जर का ह्याचं पाणी जर पडलं ना शिंपल्यामध्ये, स्वाती नक्षत्राचं शिंपल्यामध्ये पडलं तर मोती होते, जमिनीवर पडलं नागानं चाटलं तर त्याचा विषयही होतं या, असं झालं पाहिजे. मग तो शिंपला हो आणि मच्छिंद्रनाथ जे आहेत ना हे स्वाती जळ आहेत ते तुझ्या अंतकरणरूपी शिंपला साठवून ठेव, त्याचे मोती होतील, म्हणजेच विद्या तुला लागेल.
हा मग तो मुक्त विध विधे लावे भक्तीच्या शास्त्रा संधे मग ते रत्न कर्ण विधे स्वीकारावे.
असं असे ते मोती आहेत ना, ते मोती जे आहेत ना नाकावीन मोती, तर नाकामध्ये घालण्याकरता नुसता मोती बांधून चालायचं नाही, त्याला सोन्याचीच काडी पाहिजे, नथ म्हणून त्याला काय केलं पाहिजे, उकलंच पाहिजे आणि नंतर नाकात घातले पाहिजे. असे ते विद्या अभ्यास एकदा तो परिपूर्ण करून शिना स्वतःच्या अंतकरणामध्ये घे आणि मग त्याचे कुंडल तुझ्या कानामध्ये घाल त्या विद्येचे.
आयुष्य ऐकुने गुरु वचना परमतोषला सहस्र नयना मग रती मातले पाठोना उपरे चरा पाचारे.
असं असे देवगुरु बृहस्पतीचे शब्द ऐकल्यावर इंद्राला आनंद झाला आणि मातली नावाच्या सारथ्याला रथ घेऊन उपरीचर वसूला त्यावेळेस बलवायला पाठवलं.
पुंडलिक गौरदेव.
बोलायचं विषय सांग.